नमस्कार, माझे नाव आयशा. जागतिक पुस्तक दिन या निमित्त माझ्या आवडत्या पुस्तकाचं थोडीशी माहिती देत आहे. पुस्तकाचं नाव आहे प्रेरणादायी कथा. हा पुस्तक मला खूप सगळ्यात जास्त आवडणारं पुस्तक म्हणजे माझं प्रेरणादायी कथा. सगळ्यात आणि सर्वात पहिले सरांनी माझ्या हातात हे पुस्तक दिलं होतं, तेव्हा इतकं भारी, बाहेरून इतकं छान दिसत आहे, तर मध्ये लिहिलं किती छान लिहिलं असेल असं मला वाटत होतं. आणि पुस्तक वाचल्यानंतर मला खूप मजा आली. हा पुस्तक खूप छान लिहिले आहे सरांनी. हा पुस्तक वाचताना मला खूप आनंद झाला. इतकी भारी भारी कथा याच्यात लिहिल्या आहेत. हा पुस्तक वाचल्यानंतर मला कथा वाचण्याची आवड निर्माण झाली. आणि कथा कशी लिहावी तर ज्यातून आपण काहीतरी नवीन शिकलं पाहिजे, अशी कथा आपण लिहिली पाहिजे. इतकं छान हे पुस्तक सरांनी लिहिले आहेत आणि ह्या पुस्तकांना नवीन काही दिशा देऊन दिलं आहे. त्या पुस्तकांना नवीन दिशा दिली आहे. हा पुस्तक मला खूप आवडला आहे. या पुस्तकाचे लेखक आहे बबन शिंदे सर. ह्या सरांनी खूप छान हे पुस्तक लिहिले आहे. धन्यवाद.